मामांना आता पद्मश्री मिळालं आणि जेव्हा तो पद्मश्री पुरस्कार हातात आला, मी आज सकाळीच मामांचा इंटरव्ह्यू घेऊन आली आणि मामा म्हणाले की अमेरिकेतनं खूप धावपळ करून ती शेवटी आली आणि माझा तो क्षण तिने देखील अ, माझ्यासोबत होती त्या क्षणी.
नाही, तो जर मी अ, क्षण अनुभवला नसता तर मी अ, ढसाढसा रडत असते आत्ता. मला काहीच सुचलं नसतं, कारण आम- आमच्या आयुष्यातला एवढा मोठा क्षण होता. माझ्या नवऱ्याला पद्मश्रीनी सन्मानित केलं गेलं होतं आणि त्या क्षणी मी तिथे असणं कशाहीपेक्षा जास्त महत्त्वाचं होतं आणि मी पोहोचू शकले यासाठी मला खरंच खूप परमेश्वराचे मी आभार मानते.
अर्जुन, कॅमेरा राईटला लुक आहे. काव्या, नंदिनी, कॅमेरा राईटला दोघांचा लुक. हा, कॅमेरा जवळ जवळ थोडा.
कारण बरोबर जर प- पंचवीस तारखेला, सव्वीस तारखेला असता तर मी पोहोचू शकले नसते, कारण पंचवीसला प्रयोग होता.
हा, परफेक्ट. राईट कॅमेरा राईट, सगळेच जण कॅमेरा राईट. काव्या, नंदिनी, कॅमेरा राईट.
बरोबर सत्तावीस तारीख होती आणि पंचवीसला मी फ्लाईट प्रीपोन करू शकले आणि धाव धावत पळत त्या समारंभाला पोहोचू शकले, याचं मला खूप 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 मोठं आयुष्यातलं समाधान आहे आणि खूप अभिमानाचा क्षण आहे.
तिकडे बघा, हातात फळाचे वृक्ष तिथे. एक रोपटं सायलीला देईल, एक रोपटं अर्जुनला देईल. नाही, ॲज अ कपल म्हणून एक रोपटं येईल ना, एकच रोपटं दोघांना मिळेल.
कारण अतिशय कष्ट करून, अतिशय स्वबळावरती त्यांनी एवढा अ, अ, काय म्हणू, त्यांचं एवढा सगळा तो स्ट्रगल आहे, त्या सगळ्याची परिणिती म्हणजे एक तर महाराष्ट्र भूषण आपल्या गाव स्टेट जी तुमची कर्मभूमी आहे, जी तुमची जन्मभूमी आहे, त्या स्टेट गव्हर्नमेंटचा एवढा मोठा मानाचा पुरस्कार त्यांना मिळाला आणि आता एका नॅशनल लेवलवरती त्यांच्या अ, कामाची दखल घेतली गेली आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं पण पद्मश्रीसारखा पुरस्कार त्यांना मिळाला.
एक कॅमेरा सायलीला क्लोज धरा, दोनों में अर्जुन क्लोज कर रहा है. कोण आहे कॅमेरा? कॅमेरा राईटला, कॅमेरा राईटला लुक दे आणि दोघांना मिळून एक रोपटं दे. रोल, दोघांना मिळून एक. रोलिंग, ऍक्शन. दे. जा रोपटं दे, झाड पे जा. एक कॅमेरा झाड पे जा. दोघांनी हात लावा झाडाला.
अ, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे.
हो, पण एक मामांसोबत काम करणं सहकलाकार म्हणून आज काय असं किती छान वाटतंय आणि अशी कोणती गोष्ट आहे जी आता अजूनही मामांकडनं घ्यायची आहे सहकलाकार म्हणून असं वाटतंय?
अ, त्यांचं काय आहे ना, ते कधीच अ, म, ते नेहमी दुसऱ्याला बरोबर घेऊन जातात. आपण असं बरंच बघतो की जे खूप मोठे ॲक्टर्स असतात तर दुसऱ्याचं सीन असेल तर ते स्वतःवरती फिरवून घेतात किंवा डायलॉग्स कट करतात, एडिटिंगमध्ये इंटरफिअर करतात. अशोक हे असं कधीच करत नाहीत. ते नेहमी स्वतःबरोबर दुसऱ्यांना पण घेऊन जातात आणि ही मला वाटतं त्यांची फार मोठी गोष्ट आहे जी सगळ्यांनीच घेतली पाहिजे.
हो.
ते आजूबाजूच्या सहकलाकारांना कम्फर्टेबल करतात आणि एखादा सीन जर त्या व्यक्तीचा असेल तर तो त्याचाच राहू देतात.
येस. पण जेव्हा कळालं की पद्मश्री मिळणार आहे तेव्हा एक बायको म्हणून काय भावना होत्या जेव्हा जाहीरच झालेलं तेव्हा?
अ, खूप मला असं वाटलं देर आहे दुरुस्त आहे, आधीच मिळायला हवं होतं, पण खूप आनंदाची भावना होती.
सगळे राईट पे इधर उधर देखते रहो खाली, बस कुछ है नहीं चाहिए.
भाचीने जे विमानात केलेलं कौतुक म्हणजे त-
अरे बापरे! आणि आमच्यासाठी ती प्राऊड मोमेंट होती. अदितीचा एवढा मोठा तो अ, तिने जो व्हिडिओ केला तो आणि ती स्वतः इमोशनल झाली ती आणि ती तिला मी फक्त जन्म दिला नाही, अदरवाईज ती माझी मुलगीच आहे. तर आमच्यासाठी ती खूप मोठी प्राऊड मोमेंट होती.
आता वटपौर्णिमेला मामांसाठी एवढा छान आता एक आनंद सोहळा आहे, त्यात काय बनवायचं असं ठरवलंय?
ते आत्ता सध्या दिवसेंदिवस व्हेजिटेरियन होत चालले आहेत. त्यांना आपलं आमचं सारस्वती साधं जेवण, कैरीची उडदमेथी त्यांना खूप आवडते, तर ती त्यांच्यासाठी बनवणार. आणि आमच्याकडे एक मणगणं बनवतात, म्हणजे ती ह्याची पुरणाची खीर असते अ, नारळाच्या दुधातली, ती त्यांना भयंकर आवडते. आणि क- कारल्याची किसमूर, या सगळ्या व्हेजिटेरियन गोष्टी त्यांना ज्या खूप आवडतात त्या त्या सगळ्या बनवणार.
येस.
<chuckles>
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.